नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मला तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करायची आहे आणि मी विचार केला की हे शेअर करू का नको, पण विचार केला की चला ही मी सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, तर आनंदाच्या सगळ्याच गोष्टी शेअर करते, तर ही गोष्ट पण तुमच्यासोबत नक्कीच शेअर करावी असं मला वाटलं. तर कसं काय झालं माहिती आहे का, काल मी एक वाजेला लाईव्ह घेत होते आणि त्या दरम्यान मला दक्ष स्कूलमधून फोन आला की तुमचा दक्ष पडला आहे म्हणून. आणि त्यावेळेस माझे हातपाय एकदम कापायला लागलेत की जास्त लागलेला आहे का म्हणून. आणि त्यांनी असं सांगितलं की दक्षला आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेलो आहोत, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, त्याला आम्ही हॉस्पिटलमधून तुमच्या घरी पोचवून देऊ असं म्हणून. जोपर्यंत माझा दक्ष माझ्या डोळ्यासमोर येत नाही तोपर्यंत माझं मनच लागलं नाही. मी काल चार वाजेला जेवण केलं आणि ते पण एकदम थोडंसंच खाल्लं. म्हणजे आईचं हृदय कसं असतं माहिती आहे का, मी वारंवार त्यांना फोन करत होते की दक्षला जास्त लागलेला आहे का, तो रडत आहे का, कसं काय पडला, प्लीज आम्हाला सांगा ना. तर ते म्हटले की तुम्ही अजिबात टेन्शन करू नका आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, तुमचा मुलगा आम्ही घरी पोचवून देऊ म्हणून. त्याच्यानंतर दीड ह दीड वाजेला त्याची वाली व्हॅन येते आणि त्या व्हॅनमध्ये त्याची बॅग पाठवली आणि त्याच्यानंतर दक्ष आला दोन अडीच वाजे दोन अडीच वाजेला दक्ष आला. तोपर्यंत माझा जीव तळमळ तळमळ झाला, म्हणजे हातपाय असे कापायला लागलेत.
मम्मी मम्मी
आणि मग दक्षला किती लागलेलं होतं ते मला माहिती नव्हतं. दक्ष पाच मिनिटं थांब बेटा. तर मला माहिती नव्हतं त्याला किती लागलेलं आहे म्हणून. आणि याच्यावरून मी एक गोष्ट खरंच फील केली, त्या म्हणजे कालची गोष्टवरून मला इतकं रिअलाईज झालं की आईचं हृदय कसं असतं. मी त्याला अडीच वाजेला माझ्या जवळ आला तो आणि मी त्याला जवळ घेतलं आणि त्याला मी रडता रडताच म्हटलं की बाळा तुला सांगितलं आहे ना मी की जास्त मस्ती करत जाऊ नको, मस्ती करताना जास्त पळत जाऊ नको, तुला लागून जातं ना. मग आईच्या हृदयाला किती ह्या गोष्टी वाईट वाटत असतात.
कटी. मम्मी, मी मी काल सांगितलं होतं ना, अ, अ, म- म- मस्ती करत जाऊ नको, तर तर माझं का ऐकत नाही.
आणि हां हो ठीक आहे ठीक आहे चल हां
मी आता फ्रेंड नाही तुझा.
हां ठीक आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात माझ्यासोबत आणि याच्यावरून मी एक गोष्ट रिअलाईज केली, ती गोष्ट आहे की म्हणतात की माझ्या मुलाला फक्त थोडंसंच लागलेलं आहे.
कट्टी.
मी तुम्हाला दाखवते ते व्हिडिओमध्ये, थोडंसंच लागले आहे तर आईच्या हृदयाला एवढं वाईट वाटलं आणि माझा चेहरा पण सुजलेला दिसत असेल तुम्हाला. मी काल खरंच खूप रडले आणि ती आईचं हृदय काय म्हणत असेल की तिची साडेतीन वर्षाची मुलगीला मारून टाकलं म्हणून. आणि ह्या या गोष्टीवरून मला एक रिअलाईज झालं की खरंच आईचं हृदय हे खूप कोमळ असतं आणि आईची ममता ही कोणाशी सर्ग. मी देवाला एकच गोष्ट सांगितली, देवा तुला मला काय होऊ द्यायचं ते होऊ दे, पण माझ्या मुलाला अजिबात काही खरं चालू नको. मला कितीही आजारी पडायचं पाड, माझ्यावर जे संकट यायचे ते येऊ दे, पण माझ्या मुलाला काहीही संकट आणू नको. आणि त्यावेळेस मला खरंच वाटलं की ती आईला किती वेदना झाली असेल की आज तिच्या मुलीला तिने ह्या सगळ्या परिस्थितीमधून पाहिलं असेल. आणि खरंच बोलणं एवढं सोपं आहे, ज्याच्यावर बितते ना त्यालाच कळते. काल माझ्या पोराला एवढंसं लागलं तर त्यांचे पण फोनवर फोन, ते पण म्हणजे एकदम वेड्यासारखे झालेत आणि मी पण एकदम परेशान झाले. कारण की कसं आहे माहिती आहे का, म्हणतात ना की आईची मायाच वेगळी असते. त्याला लागलेलं थोडंसं होतं पण ते थोडं पण मला एवढं हृदयाला लागत होतं की कसं काय लागलं असेल, काय याने एवढी मस्ती केली असेल, याला कळत नाही का. पण त्याच जागेवर मी ती एक आईला इमेजिन करून पाहिलं की जिची म्हणतात ना एक आई जेव्हा जन्म देते,
मम्मी मला काय पण नको बोलू.
आई जेव्हा एका मुलाला जन्म देते ती जो त्रास सहन करते ना त्या सगळ्या गोष्टींवरून खरंच आईची ममता खूप वेगळी असते. आणि आज ती आईला खरंच मी तिला किती स्ट्रॉंग व्हावं लागेल आता तुम्ही विचार करा. मी तर एवढी रडले एवढंसं लागल्यावर, ती आईचं हृदय काय म्हणत असेल, तिचे पप्पा बिचारे काय अवस्थेत असतील, फॅमिली तिची काय संकटात असेल, कोणत्या दुखामधून ते वरती येत असतील, हे काही आपण इमेजिन नाही करू शकत. आणि एवढा अवघड परिस्थिती खरंच आज ती आईवर आलेली आहे. आणि एवढीशी चिमुकली तिची ती सगळ्या गोष्टी, ते व्हिडिओ येत आहे सोशल मीडियावरती, सगळी चर्चा बघून,
मम्मी मम्मी छोटा पीसला डॉक्टर घेऊन चालला.
हां तर त्या सगळ्या गोष्टी बघून मला खरंच म्हणजे इतकं वाईट वाटलं. आणि तुम्हाला मी दाखवते ह्या माझ्या चिमुकल्याला कसं लागलेलं आहे म्हणून. म्हणजे मुलं मस्ती करत असतात, मुलांना मस्ती करता करता लागतं, पण याला बघा ना, याने पण याला इथं दोन टाके पडलेले आहे, ते तुम्हाला दाखवतेच मी व्हिडिओमध्ये. आणि मी त्याला बोलले की मस्ती नको करत जाऊ म्हणून. तर दाखवते तुम्हाला मी कसं लागलेलं आहे त्याला. आज पप्पांना कोणते चॉकलेट आणायला लावणार आहे तू?
मी आणायला लावणार केक, चॉकलेट नाही.
हम्म. केक
हा
ठीक आहे.
पप्पांना सांगतो मम्मीसाठी नका आणू, मी तुझं खाऊन घेईल सारा.
हम्म. हे बघा मंडळी, याला इथं असं लागलेलं आहे, दोन टाके पडलेले आहेत डोक्याला याला, आणि तो लाजतोय. <laughs> काय नाही, पण मी त्याला सांगितलं स्ट्रॉंग बॉय आहे तू म्हणून. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
कट्टी मम्मी
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. दोन टाके पडलेले आहेत त्याला, तर खेळतोय आता इथं घरात कत्ती.
कट्टी.
<laughs>